भुसावळ येथून सायंकाळी सात वाजता लोहारा मुक्कामी येणारी बस ही सकाळी पावणे सहा वाजता Pachora तालुक्यातील लोहारा, नेरी, वराडसी मार्गे भुसावळ अनेक वर्षांपासून जात होती, पण ती अचानक बंद झाल्याने प्रवासी व सवलतधारक यांची गैरसोय सुरू झाली होती. संबंधित अधिकारी यांना विचारणा केली असता उत्तरे देत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते निलेश श्रावण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस शनिवार रोजी Pachora तालुक्यातील लोहारा गावावरच अन्याय का असे म्हणत लोहारा येथून भुसावळ परतीच्या मार्गाला जाणारी दुसरी बस रविराज टुरिंग टॉकीज चोपलीजवळ अडवण्यात आली होती. रास्ता रोकोला दिव्यांग एकता बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तथा पत्रकार ज्ञानेश्वर राजपूत, कैलास लिंगायत, संतोष कोळी, गजानन चौधरी, नाना पाटील, विजय चौधरी, राजेंद्र कोळी, भिका जाधव, रवींद्रनाथ कामा पैलवान, पिंटू भोई, ईश्वर पाटील, महेंद्र खाटीक, सुधाकर भिल्ल आदींनी पाठिंबा दिला होता. सदर प्रकाराबाबत प्रतिनिधी हर्षल राजपूत यांनी भुसावळ आगाराचे वाहतूक निरीक्षक सूरज पवार यांच्याशी चर्चा केली असता बुधवारी बस सुरू होईल असे आश्वासन देण्यात आले होते. आश्वासनाची त्यांनी पूर्तता करून लोहारा मुक्कामी बस सुरू केली. रात्री मुक्कामाला ही बस येऊन आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे सहा वाजता Pachora तालुक्यातील लोहारा येथून वराडसीम मार्गे भुसावळ येथे रवाना झाली.